बुद्धं शरणं गच्छामि या महान घोषणेसह बिदर शहरात भव्य बुद्ध जयंती रॅलीचे आयोजन करण्यात आले. लोकशाही, समता आणि करुणेचा संदेश घेऊन हजारो अनुयायी रस्त्यावर उतरले. या रॅलीमध्ये महिला, विद्यार्थी, श्रामणेर, वयोवृद्ध यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. हातात धम्मध्वज, मुखात जय भीम आणि मनात बुद्धाचा संदेश. बुद्ध जयंती म्हणजे केवळ उत्सव नाही, ती आहे आत्मशुद्धी, सामाजिक समतेची आणि धम्मदर्शनाची जाणीव. बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीची ही सजीव प्रेरणा. बिदरच्या रस्त्यावर गाजलेला करुणा आणि अहिंसेचा संदेश. ही रॅली नवचैतन्य आणि जागृतीचं प्रतीक ठरली. जय भीम, नमो बुद्धाय. बाबासाहेबांच्या मिशनला समर्पित Buddha Jayanti Rally Bidar दोन हजार पंचवीस.